श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःला एकटाच समजू नको. मी तुझ्या सोबत आहे. मी तुला सहारा देणार आहे, तुझे भले करणार आहे. फक्त हा एक मंत्र तू मनोभावे ऐक आणि मग पहा चमत्कार. तुझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. स्वामी म्हणतात, बाळा, तुला मी एकटे कधीच सोडले नाही. तू डोळे बंद करून बघ, माझे अस्तित्व तुझ्या हृदयाच्या खोल कप्प्यात जाणवेल. माझा आवाज तुझ्यापर्यंत पोहोचत आहे आणि मी तुझ्या आसपासच आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू माझा आहेस आणि मी तुझ्या सोबत आहे. आज तू यशवंत होणार आहेस. म्हणजे काय? म्हणजे प्रत्येक दार जे बंद होते ते उघडणार आहे. प्रत्येक संधी जी मिळत नव्हती ती आता तुझ्या समोर येणार आहे. प्रत्येक दुःख आता सुखात बदलणार आहे. स्वामी म्हणतात, आता ही फक्त सुरुवात आहे. आता तुझ्या आयुष्यात असं काही येणार आहे की तुझा विश्वास बसणार नाही. जसे जसे तू पुढे चालत राहशील, तुला माहीत होईल की यश फक्त कष्टात नाही तर आशीर्वादातही असतं. आज ज्या श्रद्धेने पुढे चालला आहे त्यातच तुला आता उत्तर मिळणार आहे. स्वामी समर्थ तुझ्या प्रत्येक कणाकणात आहेत. त्यांचा आशीर्वाद तुझ्या प्रत्येक चांगल्या गोष्टीत आहे. तुझे मन जर खरंच श्रद्धेने ओथंबून वाहत असेल तर तुझे मन नक्कीच कोरडे पडणार नाही. आजपासून तुझ्या आयुष्यात एक लख प्रकाश पडणार आहे. स्वामी समर्थ म्हणतात, फक्त विजयच नाही तर सुख, शांती, श्रद्धा मी तुला देणार आहे. तुझ्या मनात शांतता नांदणार आहे. जे मन इतके दिवस अस्वस्थ होतं ते आज एकदम स्थिर होणार आहे. स्वामींनी ठरवलेली यशाची तारीख फक्त बाहेरूनच तुला, बाहेरच्या जगातच तुला यशस्वी करणार नाही, तर तुझ्या अंतर्मनातही शांतता येण्याची ही सुरुवात आहे. पैसा मिळणे ही तर एक यशस्वी माणसाची ओळख आहे, पण स्वामी समर्थ म्हणतात, पैशासोबत मानसिक शांतता आणि प्रेमाची उबही मी देईन. जे नातं मोडकळीस आले होते, जिथे अबोला होता, जिथे संशय निर्माण झाला होता, त्या प्रत्येक ठिकाणी सौख्याची ऊब मी देणार आहे. स्वामी म्हणतात, तू फक्त एकटाच विजयी होणार नाही तर तुझं संपूर्ण कुटुंब यशस्वी, आनंदी आणि सुखी होईल. म्हणूनच आजपासूनच तुझ्या घरात एक अलौकिक शक्ती प्रवेश करणार आहे. जीवनात फक्त सुख नाही तर मायाही असेल. घरात फक्त भिंती नसतील तर एकमेकांची साथ देखील असेल. आणि बाळा, ज्यांनी तुला धोका दिला. तू तर त्यांना आपले मानले होतेस. त्यांनाही आयुष्यात कधी ना कधी याची सजा मिळेल, पश्चाताप होईल. तू मात्र त्यांच्यावर रागावू नकोस, कारण स्वामी समर्थ म्हणतात, माफ करणं हीच खऱ्या यशाची लक्षणे आहेत. तुझे यश इतकं चमकणार आहे की त्यांचे अज्ञान तिथेच हरून जाईल. आता जरा डोळे घट्ट मिटून जरा विचार कर, तुझ्या मनात काय चाललं आहे? कोणती प्रबळ इच्छा तुझ्या मनात आहे? मनातून एखादी बोललेली इच्छा स्वामींनी ऐकली आहे, कारण तेच म्हणत आहेत, आज तू जसा जगशील, जसा मागशील तसं तुला मिळेल. फक्त श्रद्धेने माग. तू जर प्रेमाची अपेक्षा करत असशील, स्वामी म्हणतात तुला असे प्रेम मिळेल जे तुझ्या वेदनांना विसरायला लावेल. तुला जर पैसा हवा असेल तर ते म्हणतात इतका देईल की तू स्वतःचे भविष्य नव्याने घडवशील. तुला जर समाजात मान हवा असेल तर स्वामी म्हणतात लोक तुझं आदराने नाव घेतील. तुला जे फळ मिळाले आहे ते काही दिवसांसाठी नाही, तर तुला हे फळ कायम स्वरूपाचं आहे. यश तुला बदलून टाकेन, आतून आणि बाहेरूनही. तू फक्त एक सामान्य व्यक्ती नाही, तू आता स्वामींच्या नजरेतून निवडलेला आहे. आता कोणताही निर्णय घेण्यापूर्वी मनात एकच आठवण ठेव, स्वामी माझ्यासोबत आहेत, आणि मग तुझे जे काही करशील ते यशस्वीच होईल. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे, हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्ण ब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ पूर्णब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ पूर्णब्रह्मस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.